हॅलो, कशा आहेत? बरे आहेत ना? मी सुद्धा बरी आहे आणि मी एक तुमच्यासाठी सुंदर गोष्ट आणलेली आहे. म्हणजे ही गोष्ट कशी घरोघर घडत असते आणि ती आपल्याला आजूबाजूला पण सम समजा माहीत असते. तर ती गोष्ट अशी आहे, तर नवरा असते आणि बाई असते. तर बाई ती त्याची खूप सुंदर असते दिसायला, बायको खूप सुंदर असते. नवरा कामाला जायचा, तर नवरा कामाला गेला तर संध्याकाळी आल्यावर बाई सुंदर तरी असली तरी तिचं नवऱ्यावर खूप प्रेम असते. दिवसभर बिचारे इकडे तिकडे इकडे तिकडे काम करत असते, मुलांच्या मागे असते. तर तिला स्वतःसाठी वेळ पण नाही भेटत. आणि तिला काय करायचं आहे, आपल्या नवऱ्यासाठीच आपण सजायचं असते, सवरायचं असते. तर दिवसभर इकडे तिकडे काम करायचं करत असते. मुलांना शाळेत पाठव, त्यांना डबे बनव, नवऱ्याचा डबा बनव, पाणी भर, भांडी, सगळं काम तिच्यावर असते. हो, ती तेवढं सांभाळते आणि घर सांभाळते ती. आणि त्याच्यामध्ये आपला नवरा कामावरून थकून येते, तर तिला पण वाटते का आपल्यासाठी नवऱ्यासाठी तर वेळ नाही, पण आपण नवऱ्यासाठी थोडं सजून सवरून राहू आपण. यायच्या टायमात नवरा आणि बायको मस्त साडी घालते, थोडा वेळ काढून आपल्यासाठी चांगली सजते, चांगले म्हणजे हे करते, गजरे बिजरे लावते, नवीन साडी बिडी घालून राहते थोड्या वेळासाठी. मग नवरा कामावरून आला का नवऱ्याच्या पुढे पुढे करते ती, म्हणजे पाणी देते काय, चाय देते काय, अशी आवरत असते साडी बिडी अशी नवऱ्याला दाखवायची कोशिश करत असते. पण नवऱ्याचा लक्ष असते, ती पाठ फिरवली का नवरा बघते, पण तू बोलू नाही शकत का तू सुंदर दिसते असते. तर तिला असं वाटत असते का माझा नवरा मला म्हणजे बोलला पाहिजे, वा काय सुंदर दिसते असं बोलायला पाहिजे, पण नवरा काय बोलत नाही. तर ती अशी ती सारखी सारखी येते आणि मग शेवट नाही बोलत, मग शेवट स्वतःच बोलते, अहो मी कशी दिसते आज? नवरा सांगते दिसते सुंदर, मस्त दिसते, पण जरा लांब केस असते ना तुझे तर खूप सुंदर दिसले असते. आता बायकोचा तर दिल तोडला. किंवा केस लांब असेल तर तो सांगेल तू खूप म्हणजे पोट खूप तुझा पुढे आलेला आहे, तो शेप असताना तर सुंदर दिसली असती. म्हणजे काय ना काय नवरा खोडी काढत असते. तर परत बाईचं दिल नाराज होते, अरे काय सांगू आता मी एवढी यांच्यासाठी सजली सवरली आणि मला हे. आणि ती मग जाते तशीच देऊन का आता काय फायदा नाही सजलेला सर्व सवरेल. जाते आणि ते कपडा चेंज करून आपली मॅक्सी बिक्षी असेल ते टाकते, काम करायचं आहे ना, जेवण बिवण. पण नवरा तसं का बोलते तर त्याचा पण उत्तर देते मी. अजून मस्त गोष्ट आहे मागे. तर नवरा तसा का बोलते, कारण काय तो बायकोची कौतुक करणारच नाही. त्याला वाटेल का ही जी मी कौतुक केली तर ही तर हिला खूप भाव चढेल, भाव खाईल, तर म्हणून तो तिची कौतुक नाही करत. पण जेव्हा बाय बाईला असं सांगितलेलं असते, तुझे लांब केस असते ना थोडी, तर तुला मस्त दिसली असती, तर तशीच शेजारींची बरोबर ती शेअर करते, बघ ना माझा नवरा येते कामावरून, तर बघ ना बघत पण नाही का हे पण नाही, मला सांगते तुझी चांगली नाही, तू केस केस नाही लांब. तर शेजारींचे केस लांब असतात कदाचित आजूबाजूला असे असतात. मग तिच्या मनात ते येते का म्हणजे मी ती दिसायला चांगली नसेल तरी पण तिचे केस लांब आहे, मग तिला काय वाटते का मला बघून तर हिचा नवरा हे नाही करत असेल, सांगत तर नसेल, कारण की केस तर माझे लांब आहे ना. तर तो ती काय करते मुद्दाम, ती मुद्दाम नवरा आला का काहीतरी मागायला यायची, हे करायला येते, म्हणजे असं काय तिच्या मनात असं वाईट भावना नाही, पण फक्त एवढी का मला हिचा नवरा मला समजा असं वाटत असेल का ही बाजूवाली किती सुंदर दिसते, लांब केस आहे, असं आहे तसं आहे, असं तिच्या मनात एक विचार येतात. आणि ती नेहमी येत राहायची घरी, साखर दे, हे दे, लसूण दे, कांदा दे, अशी करत यायची. पण तिच्या हिलाही तेवढी अनुभव नाही का ही कशाला येते, आणि मुद्दाम तिला त्याला हे करायला येते का हिचा नवरा माझ्याकडे हिचा नजर पडेल आणि तो बघेल, वा वहिनीचे केस बघ किती लांब आहे. आता ही गोष्ट बायकोने तिला सांगितलेली, तर ही पण मग हे करते का ही सारखी सारखी अशी लवजवळ केस उडवत येते का बरं, ही माझ्या नवऱ्याला तर नाही काय दाखवायला येत असेल. तर ती पण थोडी मनामध्ये हे करते, नजर ठेवून राहते बाहेर. आता नवऱ्याच्या मनात काय नाही, ह्यांचं काय चाललंय काय नाही हे काय त्याला माहीत नाही, पण यांचं यांचंच चाललंय. तर अरे तर ही येते जाते, केस मोडत येते अशी अशी. तर हिच्या लक्षात काही न माझा नवरा हिला बघून तर नाही सांगत असेल, हिच्यावर तर नाही तो मरत असेल किंवा हिला तर नाही पसंत करत असेल, असा तिच्या मनात. आता तो तिच्याकडे बघत पण नाही, तिचा काय संबंध आहे. त्यांनी एक मुद्दाम बायको त्याची एवढी सुंदर आहे, तो कशाला दुसऱ्या बाईला बघेल, किती सुंदर दिसत होती त्याची बायको, पण तो सुंदर नाही सांगता, कौतुक करायला नको नवऱ्याला का असं ना तसं, पण बायको सुंदर आहे ते मनात आहे, बघते पण, पण तो बोलू नाही शकते. हां, तर अशी ही नवरा बायकोंची गोष्ट असते. तर मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही घरातली गोष्ट बा आजूबाजूला सांगतील तर ते आजूबाजूवाले तुम्हाला तसं करणारच. कोणत्याही बाईच्या तोंडावर नवरा बायकोंची गोष्ट सांगू नका, कारण काय उगीच आपल्या संसारामध्ये वाद पडेल. आता बायकोच्या मनात तो शक बसला, हिलाच बघून माझा नवरा असं असं करतो, माझ्यावर लक्ष नाही देत माझं, पण तो ॲक्च्युली कामावरून थकून येते आणि थकल्यानंतर पुरुषाला काय बायकोच दिसणार ना, दुसरं काय नाही. पाणी आणून देईल, चाय आणून देईल, हे करेल, टाईम झाला का जेवण व्यवस्थित तुला देईल, तो बायकोवरच प्रेम करेल. पण तिच्या मनात भावना जी येतात वेगळी, तर ती त्यांना हे करत असते का ती आपल्या नवरा बायकोमध्ये फूट पाडत असते, पण तसं काही नसते. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण आपल्या घरातली गोष्ट दुसऱ्या ठिकाणी सांगत असतील तर ती चुकीची आहे आणि ती सांगू पण नका, आपल्या मनातच ठेवा काय जी असेल ते. आणि तो आपला संसार सुखाचा, नवरा बायको प्रेमाने वागतात तेच पाहिजे, दुसरं काही नाही पाहिजे. आपला नवरा आपल्या आपल्याला स्वतःला आपल्या नवऱ्यावर विश्वास पाहिजे का आपला नवरा कसा आहे कसा नाही, कसा वागते कसा नाही. तो बिचारा दिवसभर तिथे काम करून येते, नवगी शकामुळे आपला संसार वाटेला लागते. तर असं न करताना आपण आपल्या घरातली गोष्ट कुठे सांगू शेअर करू नका, एवढंच सांगून आणि मी इथेच थांबते. आणि दुसरी गोष्ट अशी का मला लाईक पण करा, फॉलो पण करा, सबस्क्राईब करा. चांगली गोष्ट वाट वाटली असेल तर मी अजून पुढे आणेन, खूप माझ्याकडे गोष्ट आहे, तर मला तुम्ही सपोर्ट करा, एवढंच सांगते.